नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही अगदी आतुरतेने वाट बघत होता तो क्षण मालिकेमध्ये आता लवकरच येणार आहे. कारण आता हे राकेश आत्तापर्यंत खूप काही पाप करतो आणि शलाकाला सुद्धा तो मारतो. त्याला असे वाटतं की आता आपल्यावर कोणी लक्ष ठेवू शकत नाही, आपण सगळ्यांना फसवण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे आता आपण ईश्वरीशी लग्न करण्यासाठी अगदी सक्सेस होऊ शकतो. त्याला आता ईश्वरीशी लग्न करायचे असते आणि अंजलीबरोबर लग्न करून जे काही प्रेमाचं खोटं नाटक तो अंजलीबरोबर करत असतो, कारण त्याला अंजलीमध्ये इंटरेस्ट नसतो, परंतु अंजलीच्या प्रॉपर्टीवर त्याचा डोळा असतो. आणि आता ईश्वरीबरोबर लग्न करून आता ईश्वरीबरोबर सुद्धा संसार थाटायचा असा कितीतरी बायकांना त्यांनी फसवलेलं असतं. म्हणून आता वटपौर्णिमेच्या दिवशी एक असा काय पुरावा ईश्वरी समोर येतो आणि ईश्वरी समोर ह्या राकेशचं पितळ कसे उघडे होते, कारण वटपौर्णिमेच्या दिवशी अंजलीला फसवणाऱ्या या नराधामाचं जे काही सत्य आहे, ईश्वरीबरोबर प्रेमाचं नाटक करून स्वप्न लग्न करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या ह्या राकेशचं भांडं आता फुटणार असते. तेव्हा मित्रांनो, आता वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेला काय असा महाभयानक प्रकार घडतो, ईश्वरीसमोर राकेशचं भांडं कसे फुटते हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. आणि मित्रांनो हे बघा, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर तुम्हाला तूही रे माझा मितवा आणि असे अनेक नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. तेव्हा मित्रांनो लगेच आता चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा मित्रांनो पुढे काय होतं हे बघा की आता आपले अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये इतकं भांडण होतं. आजीने आता लावण्याला आणि अर्णवला एकत्र आणण्यासाठी ईश्वरीला काम दिलेले असते, परंतु अर्णवला जेव्हा हे कळते अर्णवचा राग इतका अनावर होतो. तेव्हा आता अर्णव ठरवतो की याबद्दल आपल्याला फायनल डिसिजन घ्यावाच लागेल, कारण घरातील प्रत्येकजण आपल्या मागे लागलेले आहेत, परंतु आपल्या मनात आता ईश्वरीबद्दल प्रेम आहे हे मात्र घरातील सगळ्यांना सांगायला हवे. फक्त आता आजी आणि वल्लरी या दोघी मात्र लावण्याशी अर्णवचं लग्न म्हणजे करण्यासाठी प्रयत्न करत असतात. लावण्याला तर आता किती काही झाले तरी अर्णवशी लग्न करायचे असते, परंतु अर्णव लावण्याकडे ढोकून सुद्धा बघत नाही, कारण त्याला फक्त ईश्वरीमध्ये इंटरेस्ट असतो. आणि ईश्वरी असं का वागत असेल? ईश्वरी आता लावण्य आणि मला एकत्र करण्यासाठी जे काही सरप्राईज प्लॅनिंग तिने केले होते तर त्याचा मात्र अर्णवला खूप राग आलेला असतो. अर्णव आता इतका भडकलेला असतो की मिस इंदोर असे का वागले असेल. तेव्हा आता अर्णव समोर शेवटी सत्य येते की आजीमुळे आता मिस इंदोरला हे सर्व करावे लागले. त्यानंतर मात्र आता जेव्हा ईश्वरी ही घरी असते आणि ईश्वरीला आता अर्णव खूप काही बोलावून जातो, ईश्वरीला तो कामावरून सुद्धा काढतो. आता ईश्वरीला जर कामावरून काढले तर मात्र आता ईश्वरी जो काही दुरावा आहे तो सुद्धा ती सहन करू शकणार नाही. तेव्हा जेव्हा ईश्वरी तेथून अगदी रडतच जायला निघते, परंतु आता जाताना मात्र जेव्हा ईश्वरीचा पाय घसरतो तेव्हा अर्णवचा जीव कासावीस होतो. तो आपल्या ईश्वरीला अगदी धरण्यासाठी अगदी धावतच येतो आणि ईश्वरीला वाचवतो, ईश्वरीचा हात धरतो. तेव्हा ईश्वरीसुद्धा आता घरी गेल्यानंतर अर्णव सर आपल्याकडे असे कोणत्या नजरेने बघतात, अर्णव सरांच्या मनात आता नक्की काहीतरी आहे की जे आपल्याला त्यांना सांगायचं आहे. आपण सुद्धा आता अर्णव सरांची इतकी म्हणजे त्यांना वाट पाहायला नकोय, त्यांना इतका त्रास द्यायला नको, कारण ते खूप टेन्शनमध्ये असतात. लावण्य मॅडमशी ते लग्न नाही करू शकत, त्यांनी आता स्पष्ट शब्दात मला ते सांगितले. अर्णव सरांच्या मनात दुसरंच कोणीतरी आहे, परंतु ती व्यक्ती आहे कोण हे आपल्याला शोधून काढायला हवे. परंतु अर्णव सर आपल्याबद्दल जे काही वागतात त्यावरून मला असं समजते की नक्की अर्णव सरांच्या मनात माझ्याविषयी प्रेम आहे आणि माझ्या मनातसुद्धा अर्णव सरांविषयी प्रेम आहे. अंजली ताईंनी सुद्धा आपल्याला विचारले होते की अर्णव सर हे तुला काय आवडतात की नाही आवडत, परंतु आपण त्यावेळेस लावण्य मॅडमचा विचार केला, कारण आजीचं स्वप्न आहे की लावण्य मॅडम आणि अर्णव सर एकत्र आले तर ते सुखात राहू शकतात. आणि आपलंसुद्धा आईबाबांनी आता राकेशजी बरोबर लग्न ठरवलेले आहे, मग आपण सुद्धा आता राकेशजींचाच विचार करायला हवा. राकेशजी तर चांगले वाटतात. राकेशजीबद्दल आता आपल्या मनात प्रेम तर नाही, प्रेमाच्या भावना आहे तर त्या ईश्वरीच्या मनात अर्णवविषयीच्या असतात आणि अर्णवच्या मनात ईश्वरीविषयीच्या प्रेमाच्या त्या भावना असतात, परंतु एकमेकांच्या तोंडावर ते फक्त भांडण करतात, एकमेकांचं त्यांचं कायम भांडण होत असतं. ते आता एकमेकांबद्दल जे प्रेम आहे तर ते फक्त मनात त्यांच्या एकमेकांबद्दल प्रेम असतात. जेव्हा आता ईश्वरी घरी जाते, अर्णवला सारखी ईश्वरीची आठवण येते. आपण ईश्वरीला जॉबवरून काढायला नको होतं, तिचं वाटेल तसा बोलून आपण अपमान केला, याबद्दल आता अर्णवला इतकं वाईट वाटतं. तो रूममध्ये सारखा आता ईश्वरीचा विचार करत असतो. आणि त्याच वेळेस आता दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेचा सण असतो. वटपौर्णिमेच्या सणाला आता अंजलीने एक व्रत केलेलं असतं. त्या व्रताच्या दिवशी राकेश आता तिच्यासोबत पूजेला असायला हवा असा तिने आता राकेशला फोन करून हट्ट धरलेला असतो. राकेश आता अंजलीला म्हणतो की हे बघ, त्या दिवशी मी तुझ्या दिवसभर सोबत असेल, परंतु तू काही काळजी करू नको, व्रत आता आपण दोघांनी मिळून करूयात. तेव्हा अंजलीला खूप आनंद होतो. अंजली म्हणते की खरंच राजेश माझ्यासोबत जर असतील तर वटपौर्णिमेचं हे व्रत मी अगदी म्हणजे धूमधडाक्यात साजरं करेल. तेव्हा अंजली आता वटपौर्णिमेचा हे व्रत करण्यासाठी इतकी खुश असते. आणि राकेश म्हणतो की आता त्या दिवशी तर मला हजर राहावे लागेल आणि आता ही ईश्वरी म्हणजे ही मिस इंदोर, ही इंदोरी जिलेबीसुद्धा आता या घरामध्ये येणार नाही असे त्याला वाटत असते, कारण त्याला असे माहिती असते की अर्णवने ईश्वरीला कायमचं जॉबवरून काढून टाकले म्हणून. तर इकडे मात्र आता सुप्रिया, आत्या आणि संजय यांनी मात्र ईश्वरीच्या लग्नाचा निर्णय घेतलेला असतो, म्हणून राजेश तर इकडे खूप खुश असतो राकेश, आणि त्याला असे वाटते की आता आपण वटपौर्णिमेच्या सणाला तर तिकडे अंजलीला जाऊन सुद्धा खुश करू शकतो, ईश्वरी तिकडे नाही येऊ शकत, म्हणून तो आता इकडे सुद्धा लग्नाचा विषय ठरलेला आहे आणि लवकरच आजचा साखरपुड्याचा कार्यक्रमसुद्धा हा ठरवलेला असतो. तर ईश्वरी आता आई आणि बाबांच्या इच्छेपुढे जात नाही, कारण ते जर आपला सुखाचा विचार करू शकतात तर आपण त्यांना का दुखवायचं, आपण त्यांच्या पसंती जो काही त्यांनी मुलगा केलेला आहे त्याबरोबरच लग्न करायचे असे ती आता ठरवते. त्यानंतर मात्र आता राकेश आता वटपौर्णिमेच्या दिवशी तयार होतो आणि तो तिकडे जायला निघतो. परंतु आता अंजलीने ईश्वरीला फोन करून तेथे बोलावून घेतलेलं असतं, कारण आता अंजलीचं एक असं खास म्हणजे स्वप्न असतं, किती काही झाले तरी आता ह्या म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी अर्णव आणि ईश्वरी तर एकत्र यायलाच हवे. त्यासाठी अंजलीचे तर कायम प्रयत्न सुरू असतात. अंजली म्हणत असते की हे बघ ईश्वरी, तू अर्णवच्या बोलण्याचं म्हणजे चिंटूच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. अगं हे बघ, वटपौर्णिमेचा सण आहे आणि त्या दिवशी व्रत ठेवलं जातं, वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे एक काम कर ईश्वरी, तू इकडेच ये, मला पूजा वगैरे मांडताना तुझी मदत होईल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की परंतु अर्णव सरांना राग येईल, अर्णव सर खूपच भडकलेले आहेत. अंजली म्हणते की त्याची तू काळजी करू नकोस ईश्वरी, मी तुझ्यासोबत आहे, तू नक्की इकडे ये. आणि तू सुद्धा आता कुमारिकासुद्धा ह्या वडाच्या झाडाची पूजा जर मनोभावाने केली आणि उपवास वगैरे धरला तर त्यांच्यासुद्धा मनासारखे होते, तेव्हा तू सुद्धा यात माझी मदत करावी असे मला वाटते. ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, मी आईला विचारून नक्की तिकडे येईल, कारण आता इकडे सुद्धा आता व्रत करायचं आहे. आई आणि म्हणजे आत्या ह्या सगळ्याजणी व्रत करतात, परंतु काही हरकत नाही, मी तुम्हाला मदत करण्यासाठी नक्की येईल. आजीसुद्धा आता ईश्वरीला फोन करते. अंजलीच्या नंतर आजीने फोन केलेला असतो की ईश्वरी हे बघ, वटपौर्णिमेचा सण आहे, पूजा वगैरे व्रत आहे, तर ती सगळी पूजा विधी मला तुझ्या हाताने व्हायला हवी, तू सगळी तयारी पूजेची व्यवस्थित करून दे, कारण अंजलीला दिवसभर अगदी कडक असा उपवास असतो, त्या दिवशी ती काही खात नसते, त्यामुळे नक्की तू तिच्या मदतीसाठी ये. तर ईश्वरी म्हणते की बरं आजी ठीक आहे, परंतु अर्णव सर तर घरी नसतील ना? आजी म्हणते की अगं तू त्याची काळजी करू नकोस, हे बघ चिंटूसुद्धा घरी नसेल आणि चिंटू घरी नसेल, त्यामुळे तू काही काळजी करू नको. तर ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, मी तिकडे येईल. आता राकेशला असे वाटत असते की आता ईश्वरी तर इकडे येऊ शकत नाही, मग आपल्याला आता या घरामध्ये राहण्यास काही टेन्शन नाही, त्यामुळे राकेश आता दिवसभर आता घरीच असतो. तेव्हा आता अंजलीने उपवास धरलेला असतो आणि अंजलीने उपवास धरलेला असताना मात्र आता राकेश हा अंजलीसोबत पूजेला बसलेला असतो. त्याला आता पूर्ण खात्री असते की ईश्वरी इकडे नाही येऊ शकत आणि त्याच वेळेस आता ईश्वरी तिकडे येणार आहे हे राकेशला कळते.
आता राकेशला असे होते की काय करू आणि काय नाही, जर ईश्वरी येथे आली तर माझ्या सगळ्या प्लॅनचे 12 वाजतील. तेव्हा राकेश थोडासा घाईतच असतो आणि त्याचवेळेस अर्णवसुद्धा हा काही कामानिमित्त घरी आलेला असतो, कारण अंजली ताईचं व्रत आहे आणि त्या व्रताच्या दिवशी अंजली ताईला काही आता त्रास व्हायला नकोय, तिची काळजी घेण्यासाठी तो घाईने घरी येतो. तेव्हा आता अर्णवसुद्धा घरी आलेला असतो आणि राकेश तिथून जायला निघतो. परंतु आता राकेश जायला निघाल्यानंतर अर्णव त्याला थांबवतो. अर्णव म्हणतो की हे बघ जीजू, तुम्ही आज कुठेही जाऊ शकत नाही, आज तुम्हाला आता ताईच्या सोबतच थांबावे लागेल. तेव्हा आता असं म्हटल्यानंतर राकेशला तर खूप मोठा धक्का बसतो. शेवटी आता त्याला असे वाटते की ईश्वरी नाही येऊ शकत, म्हणून तो पुन्हा पूजेसाठी बसतो. जेव्हा आता तो पूजेसाठी अंजलीसोबत बसलेला असतो त्याचवेळेस मात्र आता ईश्वरी तेथे येते. ईश्वरी तेथे आल्यानंतर मात्र आता ईश्वरी जेव्हा राकेशला तेथे बघते तर ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. ईश्वरीला एक खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी म्हणत असते की राकेशजी, आणि आता राकेश तिच्याकडे बघतच असतो. राकेशला काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. परंतु आता ईश्वरी शांत राहते. ईश्वरीला आता असा एक प्रश्न येतो की आता अंजली ताईंसाठी आपल्याला शांत राहावं लागेल, परंतु राकेशजी इतके धोकेबाज असू शकतात, इतका त्यांनी मोठा धोका दिला असं ते नाही वागू शकत. ते जे काही वागतात ते चुकीचं वागतात. आपल्याबरोबर लग्न करण्याचं त्यांनी आता जे काहीही स्वप्न बघितलं आणि ते आपल्याला फसवत होते, आपण याचा जाब त्यांना विचारायला हवा, कारण ते असं नाही करू शकत. ईश्वरीला आता राकेशचा खूप राग येतो. त्यांनी असं का केलं असेल याचा जाब मात्र ईश्वरी त्यांना विचारायचा ठरवते. पण त्याचवेळेस आता अंजली ही आता गळ्यामध्ये ती पूजा वगैरे झाल्यानंतर जो हा मंगळसूत्र असते त्याचवेळेस ते मंगळसूत्र तुटलं जातं आणि मग ईश्वरीच्या हातामध्ये ते मणी पडतात. ईश्वरी आता घाईने अंजली ताईंना ते मंगळसूत्र जोडण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र आता मंगळसूत्र तुटल्यानंतर आता अंजलीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. अंजली म्हणते की आज मात्र आपल्यासोबत असा अपशकुन का घडला असेल आणि हे आपलं मंगळसूत्र का तुटलं असेल. परंतु आता ईश्वरीला राकेशचा इतका राग येतो. अंजलीसाठी ती शांत राहते, कारण अंजली ताईंचा संसार वाचवणंही तिच्यासाठी खूप महत्त्वाचं असते. आता राकेशला एकांतीत आपल्याला धडा शिकवावा लागेल म्हणून ती कुणाच्या समोर काही बोलत नाही. परंतु ईश्वरीच्या मनाला एक खूप मोठी जखम झालेली असते. राकेशजीने आपल्याला सांगितलं होते की त्यांना कोणीही नाही, त्यांचं लग्न वगैरे झालेले नाही, पण तरीसुद्धा त्यांनी अंजली ताईसोबत लग्न करून इतका मोठा धोका अंजली ताईंना सुद्धा दिला. आणि जर हे अर्णव सरांना जर कळले तर राकेशजींची काय अवस्था होईल.
तेव्हा आता राकेश इतका घाबरतो. राकेशला काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. राकेश आता ईश्वरीसमोर हात जोडण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचवेळेस आता ईश्वरीला अंजली काहीतरी आणण्यासाठी सांगते. ईश्वरी आतमध्ये जाते, तिच्यामागे लगेच राकेश येतो. राकेश ईश्वरीसमोर हात जोडतो. ईश्वरीला म्हणत असतो की ईश्वरी हे बघ, तू प्लीज असं काही करू नकोस जेणेकरून अंजलीसमोर हे सत्य येईल आणि जर मी तुझी माफी मागतो, मला माफ कर, मी तुझा खरंच खूप अगदी म्हणजे वापर करण्याचा प्रयत्न केला होता, मी तुला फसवले, त्या बदल्यात मी खरंच माफी मागतो, परंतु प्लीज माझं हे जे काही आता हे सत्य आहे तर ते कुणाच्या समोर तू सांगू नकोस. तेव्हा ईश्वरी राकेशला खूप काही बोलते, तुम्ही अंजली ताईंना फसवतात, अहो त्यांच्या मनाला जर हे माहिती झाले तर त्यांना काय वाटेल, तुम्ही असं करायला नको होतं राकेशजी, अहो अंजली ताईंना नाही तर तुम्ही मलासुद्धा फसवायला निघाला होतात, राकेशजी का असं वागलात तुम्ही? ईश्वरी सनकने एक राकेशच्या कानामागे देते. आता राकेश म्हणतो की प्लीज ईश्वरी, तू जी काही शिक्षा मला देशील ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, परंतु आता मात्र कुणाच्यासमोर काही सांगू नकोस आणि जर तू सांगितले तर अंजली आणि माझा संसार तुटेल, त्यामुळे तू आता विचार कर, अंजलीचा संसार तुला वाचवायचा आहे, अंजली तुला आपली बहीण मानते, मग तुला जर ती खरंच सख्या बहिणीप्रमाणे असेल तर तू असं कोणताही पाऊल नाही उचलू शकत आणि माझं सत्य दुसऱ्या कुणाच्या समोर नाही आणू शकत. ईश्वरी म्हणते की हे बघा, मी तुम्हाला कधीही माफ करू शकत नाही आणि तुम्हाला आमच्या तेथे राहण्याचा सुद्धा कोणताही हक्क नाही, कारण तुम्ही अंजलीताईंचे मिस्टर आहात हे जर मला अगोदर माहिती असते तर मी कधीही तुमच्यावर विश्वास ठेवला नसता. तुम्ही एकतर अंजलीताईंना सुद्धा फसवले आणि माझ्या आईबाबांना सुद्धा फसवले, आई समान असणाऱ्या आतूला सुद्धा तुम्ही फसवले, त्यामुळे जे काही तुम्ही वागलात कधीही मी विसरू शकत नाही, त्यामुळे जे काही करायचं असेल ते तुम्ही करू शकतात, परंतु आता यापुढे मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीचा बदला घेणार आणि त्याची शिक्षासुद्धा मी तुम्हाला देणार. तेव्हा आता ईश्वरीच्या मनाला एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी ठरवते की आता अर्णव सरांच्या मनात नेमकं काय आहे हे आपल्याला माहिती करून घ्यावे लागेल, कारण राकेशजींनी आपल्याला फसवले, आपण राकेशजीसोबत लग्न नाही करू शकत असे ईश्वरी स्पष्ट आता शब्दात सगळ्यांना उत्तर देते. राकेशजी असणारं जे काही लग्न ठरलेलं आहे ते ईश्वरी मोडते आणि अर्णवबरोबर ती आता लग्न करण्याचं स्वप्न बघत असते आणि त्याचवेळेस अर्णवसुद्धा तिला प्रेमाचे प्रपोज करून तिचा किस घेतो आणि शेवटी अर्णव आणि ईश्वरी या दोघांची प्रेम कहाणी सुरू होते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.